आमचा रस्ता सरळ झाला पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
चांदवड तालुक्यातलं हे दृश्य आपण बघताय वेगवान मराठीवर. चांदवड तालुक्यातल्या रेडगाव येथील हे ग्रामस्थ आपल्या रस्त्याच्या मागणीसाठी थेट नदीपात्रामध्ये उतरलेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून येथील नागरिकांना रस्त्यासाठी संघर्ष करावा लागतोय. प्रशासनाकडं पाठपुरावा करूनही यश येत नसल्यानं येथील ग्रामस्थ नाराज झालेले आहेत. आमचा रस्ता सरळ करून देण्यात यावा अथवा सदर रस्ता जो आहे त्या रस्त्यावर पूल बांधण्यात यावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केलेली आहे. या आंदोलनामध्ये अनेक महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. सदर ग्रामस्थांची काय मागणी आहे ते आपण पाहूया.
सरळ झाला तर परत
आणि आम्ही वारंवार हे 200
सरळ पाहिजे कसा?
तिथून त्या जी बाबूळ आहे, लिंबाचं झाड आहे, तिथून कड्याकड्याने सरळ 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 या गाडीपर्यंत असं सरळ झाला तर पुराचाही धोका होणार नाही आणि काही नुकसानही होणार नाही.
तेव्हा तो रस्ता तिथं लागतो. इथून वर कंप्लीट आहे, फक्त तेवढंच बाकी.
तेवढाच बाकी पूर्ण तुम्ही बघू शकता सर, जाऊन पुढे 1 किलोमीटर अंतरापर्यंत सरळ आहे.
काय म्हणणं आहे? तुमचं काय नियोजन आहे?
साहेबांनी ज्या संदर्भात सांगितलं, त्यांना सांगितलं की नदी पात्राचा रस्ता निकाल झाला.
साहेबांनी उन्हाळ्यामध्ये आमचे शेतकरी वर्ग एवढा समंजसपणाने घेतो, कोणाच्या शेतातून जाऊ शकतो. जर ह्या वेळेत जर जाता येत नाही तर आम्हाला तिथं सोय करून द्यावा 4 महिन्याची. आम्हाला कुठलाही त्रास, आम्हाला खूप त्रास होतो, शाळेतली मुलं नेता येत नाही किंवा आमचा एखादा माणूस जर वाहून गेला, मरणाची वाट बघतं का शासन?
शाळेत दररोज जाण्या-येण्यासाठी ते पण एवढे एवढे मुलं, त्यांना कुठलंही अजून ज्ञान नाही. ते मुलं रस्त्यासाठी इथं उभे आहेत सर.
हे पाणी
रस्ते पाहिजे दोन माणसं घालवले.
डायलिसिस करण्यासाठी आम्हाला नेता येत नव्हते. एक महिना पाणी असते या रस्त्यावर.
आपला नियोजित रस्ता कसा आहे?
आपला नियोजित रस्ता आता यांनी या संदर्भात दाखल केला होता साहेबांकडे प्रकरण.
कसा असा?
हा, इथून इथपर्यंत आम्हाला रस्ता देण्यात यावा म्हणून साहेबांनी त्यांचं प्रकरण केलेलं आहे.
मग हाच रस्ता सांगितलाय का त्यांना?
नाही, ते रस्ता दिलेलाच नाही त्यांना.
आम्हाला अद्याप आज पुरी आज रोजी हा रस्ता वापरायला लावलाय सर.
आणि 100-150 लोक असतात इकडं राहतात.
किंवा त्यांनी जर वापरायला लावलाय तर मग याला कायदेशीर मंजुरी द्यावा शासकीय, का याला नंबर द्यावा, याला शासकीय शासनाने जर मोठा पूल बांधून दिला आम्हाला काही नाही, तसाही पाहिजे, काही गरज नाही. या रस्त्याचा जवळजवळ 15 वर्षापासून प्रॉब्लेम आहे. इकडं रस्त्या पाण्यात जातो कायम. इथं तहसीलदारांका आम्ही भरपूर वेळा अर्ज निवेदनं देऊन सुद्धा आमची काही दखल घेतली नाही प्रशासनाने आणि त्यामुळं आमचं दरवर्षी इथं लाखो रुपयाचं नुकसान होतं आमच्या शेतकऱ्यांचं सगळ्यांचं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, आमचे जे वयोवृद्ध आई वडील असतील, पोरं असतील लहान मुलं शाळेचे, यांचं पण खूप मोठं नुकसान होतं दवाखान्यात नेण्याचा, शाळेत जाण्या येण्याचा. आणि त्या दृष्टीनं हा रस्ता झाला पाहिजे. आणि तहसीलदारांनी हा संपूर्णपणे आमच्यावर अन्याय करून चुकीचा निर्णय दिला इथं.
त्या निर्णयाचा आम्ही शेतकरी सगळे तीव्र शब्दात निषेध करतो. यांचं मी अपील केलेलं आहे. आम्ही त्या अपिलाच्या दृष्टीनंच आम्ही हे काही ते आम्हाला न्याय भेटला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आमचं एक आंदोलन आहे आणि आम्हाला हा न्याय भेटला पाहिजे.
अच्छा, हा रस्ता किती वर्षापासून आहे असा?
हा रस्ता जवळजवळ 20 एक वर्षापासून आहे.
हा असाच आहे.
हा तळात होता. आम्ही काय पहिली परिस्थिती भौगोलिक वेगळी होती. पहिले केटीवर नव्हती इथं. केटीवर नसल्यामुळं तेव्हा ही पाण्याची पातळी कमी होती. आता केटीवर झाल्यामुळं याची पाण्याची पातळी जागोजागी जास्त झाली. त्यामुळं पाणी तुंब जास्त झाल्यामुळं जाण्या येण्याचा परिस्थिती वाईट झाली इथून, म्हणजे जाण्या येण्याचा खूप त्रास व्हायला लागला इथे.
अच्छा, पण मग आता हा रस्ता तर मोकळा दिसतोय जाण्यासाठी मग.
नाही नाही, हा आता हा नेमकी आमचा पावसाळी मुद्दा, म्हणजे पावसाळ्यात प्रॉब्लेम आहे सगळ्या. उन्हाळ्यात तर सगळ्या गोष्टी सगळ्या चौकडून रस्ते राहतात. पावसाळ्यात आणि कंटिन्यू एक बाजून रस्ता झाला तर धोका आमचा कमी होईल.
कोणाच्या हद्दीत जातो का रस्ता?
नाही, कोणाच्याच नाही. हा नदी पात्रातून आहे, नदीच्या कडेकडे नाही आणि हा सर्वे नंबरच्या कडेकडेनं हा रस्ता आहे. ना मग प्रशासकीय आधी काहीतरी यांच्यावाले काहीतरी लागेबंद काहीतरी काळा बाजार झाल्यामुळेच हा निकाल चुकीचा लागला इथे.
अच्छा.
तहसीलदारांनी आम्हाला एक आदेश केला 2023 मध्ये. त्यांनी सांगितलं की हा रस्ता दक्षिण उत्तर असा सरळ करण्यात यावा, असा अभिप्राय मंडळ अधिकाऱ्यांचा. तशी नोटीस आहे आमच्या, त्यांचा तो अभिप्राय आहे आपल्याकडे. तरी त्या अभिप्रायाचा तहसीलदारांनी कुठंच याचं हे केलं नाही, त्याचं म्हणजे दखलच घेतली नाही आमच्या त्या अभिप्रायाचं. भरपूर खूप लोक राहत्या आणि जिथं ज्यांची अडवणूक आहे त्यांचे सुद्धा आमच्याच शेतातल्या रस्त्यानं वापर करतात. निदान म्हणजे आमच्यासाठी वेगळा न्याय, समोरच्यासाठी वेगळा न्याय, म्हणजे याच्यातच काहीतरी काळबाजार यांच्यावर काहीतरी.
इथं
मी एक विनंती करतो महाराष्ट्र शासनाला आणि प्रशासनाला पण का आमचा हा जो प्रलंबित प्रश्न आहे रस्त्याचा, माझ्या मते 15 ते 20 वर्षापासून हा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आमचा. आम्ही 1 किलोमीटर अंतरापर्यंतचा जवळपास रस्ता हा स्वखर्चाने केलेला आहे. फक्त एक 200 फुटाचा आम्हाला प्रॉब्लेम आहे, 200 फूट अंतराचा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे तो नदी किनाऱ्यावर. तर माझी विनंती आहे का हा रस्ता आम्हाला सरळ करून मिळावा. गेल्या 15 ते 20 वर्षापासून या नदीकाठच्या शेतकरी लोकांनी टमाट्याचं उत्पन्न घेणं चालू केलेलं होतं, पण आत्ता आत्ता या शासनाच्या धोरणांपासून जे केटीवेअर झालेत त्या केटीवेअरच्या झाल्यामुळं आमचा शेतकऱ्यांचा फायदा पण झाला, पण त्या केटीवेअरमुळे पाण्याला तुंब तयार होतो, अडथळा तयार होतो, तर आम्हाला रस्त्याची सुविधा राहिली नाही. त्यामुळं आता आता एक किंवा दोन शेतकरी फक्त टमाट्याचं किंवा भाजीपाला उत्पन्न घेतो, बाकी या व्यतिरिक्त कोणीही उत्पन्न घेत नाहीये. म्हणजेच आमच्या सर्व शेतकरी ह्या लगतच्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. दरवर्षी आम्हाला हा जो रस्ता आहे आडपाट्याचा, या रस्त्यावरती आम्ही दरवर्षी मुरुम दगड टाकून तयार करतो जाण्या येण्यासाठी, पण दरवर्षी किंवा एखाद्या वर्षी पूर्ण येत म्हणून राहतो, पण दरवर्षी पूर आल्यानंतर हा सर्व रस्ता वाहून जातो, तर आमचं शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत आहे. तर मी विनंतीपूर्वक विनंती करतो की आम्हाला न्याय द्यावा आणि हा रस्ता सरळ व्हावा, हीच एक
पाहिजे. आमची काही कुठली कधी काहीच तक्रार नाही, फक्त आम्हाला रस्ता पाहिजे मुलांना शाळेत जाण्यासाठी, आमचा माल व्यवस्थित बाहेर निघण्यासाठी.
इथं पाणी कधी येत असतं?
जास्त पाऊस झाला का? कालच कमी झाला पाणी.
अच्छा.
2-3 दिवस शाळा, 2 दिवस मुलांची शाळा बुडली.
इथं अजून जर समजा तुम्ही गव्हर्नमेंट मागणी केली ना, अजून थोडी उंची वाढली ह्याच रस्त्यानं जो चालू आहे तुमचा, तर काही अडचण नाही?
कसा पण देऊ, पण देऊ अन्याय, फक्त आम्हाला न्याय पाहिजे.
अच्छा.
तिनं जर पूल बांधून दिला आम्हाला तर मग आमची काहीच अडचण नाही.
तुमच्या पद्धतीने पूल जर बांधला तरच हा रस्ता राहू शकतो, नाही हा रस्ता राहू शकत नाही.
आम्हाला इथूनच पाहिजे असं काही
दरवर्षी या रस्त्याने, हे बघ, या मुलाचे वडील वारलेले, या मुलाचा हात मोडलेला आहे, या मुलाने कसं जायचं यायचं? त्यांना आधार कोणाचाच नाही. बघून घ्या बा, तुम्ही पाहून घ्या, हात पाहून घ्या या मुलाचा. काय करायचं याच्यासाठी आम्ही?
हा, म्हणजे हा रस्ता वाहून जातो असं तुमचं म्हणणं आहे का?
दरवर्षी वाहून जातो. दरवर्षी आमचे 2 लाख रुपये खर्च होता या गोष्टी.
रस्त्यासाठी आमचे जाते कायमचे.
जेसीबी बोलवा, ट्रॅक्टर बोलवा, काही पण बोलवा, मग भरपूर माती टाकतो, दगड टाकतो, दरवर्षी वाहून जातं ते.
अच्छा.
आम्हाला फक्त आमच्या सकुश, आम्हाला फक्त ह्या रस्ता आहे ना, आम्हाला सरळ रस्ता करून द्या, नाही तर मग शासनाने आम्हाला डायरेक्ट इथं ना पूल बांधून द्यावा, लोखंडी पूल बांधून द्यावा, तेव्हा आमचा हा रस्ता व्यवस्थित राहील आणि जाण्या येण्याची सोय व्यवस्थित राहील.
महाराष्ट्रामध्ये रस्त्यांचा प्रश्न निकाली काढण्यासाठी महसूल विभाग मोठ्या प्रमाणात काम करत आहे. मात्र आता खरोखर रेडगाव येथील ग्रामस्थांना आपला न्याय हक्कासाठी प्रशासन तत्पर होईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. हे सर्व प्रकरण बघता सध्या हे प्रकरण प्रशासकीय म्हणजे प्रांत अधिकाऱ्यांकडे गेलेलं आहे. आता या रस्त्यावर काय तोडगा निघणार हे पाहावं लागेल. वेगवान मराठी.